नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी.
राज्यात प्रीपेड मीटरवर बंदी, इलेक्ट्रॉनिक मीटर बसवणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. राज्यातील वीज ग्राहकांसाठीच्या प्रीपेड वीज मीटरवर बंदी घालण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्याऐवजी आता इलेक्ट्रॉनिक मीटर प्रणाली बसवली जाणार आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेमध्ये दिलेली आहे. विधान परिषदेतील प्रश्नोत्तराच्या तासात सदस्य विक्रम काळे यांनी राज्यातील वीज ग्राहकांकडे स्मार्ट प्रीपेड वीज मीटरबाबत विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना मुख्यमंत्री श्री फडणवीस बोलत होते. मुख्यमंत्री श्री फडणवीस म्हणाले की इलेक्ट्रॉनिक मीटर बसवण्याचं काम सुरू आहे. इलेक्ट्रॉनिक मिसळून मीटर बसवण्याचं ग्राहकांना वीज वापरण्यावर 10% सवलत देण्यात येणार आहे. तसेच 6 महिन्याच्या कालावधीत हा बदल अंमलात आणण्यासाठी नियोजनबद्ध कार्यक्रम राबवला जाणार आहे. लवकरच राज्यभरात इलेक्ट्रॉनिक मीटर सिस्टीम कार्यान्वित करण्यात येईल, असंही त्यांनी सांगितलं आहे.
नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.